तर हाय, सकाळचं जे मॉर्निंग आहे तर ती बऱ्यापैकी सगळी झाल्यानंतर घरातली जेवढी होती नव्हती तेवढी सगळी कामं केल्यानंतर कौस्तुभला जे आहे तर ते स्कूलला ड्रॉप करायला गेले होते आणि तेवढ्यात मॅडमला खेळायची होती घसरगुंडी आणि झोका. तर ती खूप चिडचिड करते आणि सकाळचे जे ऊन आहे तर ते आमच्या बाल्कनीत येत नाही. तर बऱ्यापैकी म्हटलं आता सकाळचे जे आहे तर ते 11 सव्वा 11 वाजलेले होते आणि तिचं खेळूनसुद्धा होईल आणि ऊन जे आहे तर ते बऱ्यापैकी तिला भेटेनसुद्धा. तर यासाठी मी काय केलं, तिला खाली जे आहे बिल्डिंगच्या तर ते पार्किंगमध्ये गार्डनला खेळण्यासाठी आले होते. तर तिचा झोका आणि स्लाईड खेळून झाल्यानंतर मी एकटीच होते, तर त्यामुळे मला व्हिडिओ शूटला काही जमलं नाही आणि ती खूप इथे तिथे चढत होती पडेन यासाठी मी सगळा जो व्हिडिओ आहे तर तो शूट करू शकले नाही. तर त्यानंतर मला जायचं होतं म्हणजेच की इथे गावी आणि तिकडे जाणार होते तर ते लसूण खुरपण्यासाठी. तर व्हिडिओमध्ये तुम्ही चॅनल नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करून मला नक्की सांगा आमचा जो लसूण आहे तर तो कसा झालेला आहे किंवा केवढा. तर इथे बघा ह्या ज्या कुंड्या आहेत तर त्या खिडकीला अशा पद्धतीने अडकून ठेवलेल्या होत्या आणि मी इथं जे आहे तर ते खुरपी सापडायचं जे काम होतं तर ते करत होते, कारण इकडे जर आले मग अशीच काढून ठेवलेल्या होत्या, पण माऊ जी आहे तर ती बाहेरून फिरत होती तर ती इथे तिथे फेकून देते. तर त्यासाठी तिने कुठे ठेवल्यात हे जे आहे तर ते शोधायचं काम बऱ्यापैकी चाललं होतं आणि फायनली खुरपी जी आहे तर ती मला सापडली. आणि इथं जे आहे तर ती झाडं लावलेली होती तर त्याच्यात बरेच सारे सदाफुली, चिनी गुलाब जे आहे तर त्याचे वेगवेगळे प्रकार जे होते तर ते तिथे वहिनींनी लावलेले आहेत. आणि अशा पद्धतीचा जो वेव्ज आहे तर तो आहे गावाकडचा. तर इथे तुम्ही जे झाड आहे जास्वंदीचं तर ते बघू शकता किती लाल गडद रंगाची जी फुलं आहेत तर ती इथे जास्वंदीला आलेली आहेत आणि खूप छान जी फुलं होती तर ती लक्ष वेधून घेणारी फुलं असं म्हणायला देखील काही हरकत नाही. तर आता हातात खुरपी घेतली आणि बसायला जे आहे तर ते माऊला बेडशीट जे होतं तर ते घेतलं. तर इथे बघा तिला छोटी कोंबडीची जी पिल्लं आहेत तर ती खूप सारे आवडतात आणि तिचं जे लक्ष होतं तर सगळं त्यांच्याकडेच होतं आणि तिला त्यांच्या मागे जायचं होतं. पण नॉर्मली मी आवाज देऊन तिला जे आहे तर ह्या साईडला घेतलं होतं. तर इथे बघू शकता तुम्ही की तिचं लक्ष अजूनसुद्धा त्याच साईडला आहे आणि तिला त्यांना पकडायला जायचं असतं किंवा घ्यायला जायचं असतं. तिचा याच्यासाठी जो आहे तर तो खूप सारा प्रयत्न किंवा धडपड जी आहे तर ती चालू असते असं म्हणायला देखील काय हरकत नाही. तर बऱ्याच वेळानंतर इकडे जाऊ की तिकडे जाऊ असा विचार केल्यानंतर आम्ही निघालो होतो सरळ. आणि बघा तिकडे वहिनी ज्या आहेत तर ते गेल्या होत्या पुढे, कारण मागं एक मला काम आठवलं म्हणून मी परत रिटर्न गेले होते घरी. तर त्यानंतर वहिनी आणि माऊ दोघीजणी जे आहेत तर त्या गेल्या होत्या पुढे. तर इथे सुद्धा बघा कोंबडी जी आहे तर ती तिच्या पिलांना किती छान प्रकारे घेऊन फिरते किंवा आपण गावाकडे गेलो तर ही जी दृश्य आहेत तर ती पाहायला खूप छान वाटतात किंवा दिसतात. आणि इथे जे होतं तर ते तुरीचं झाड आता नॉर्मली सगळीकडे जे आहे तर त्या तुरीच्या शेंगा बऱ्यापैकी खाल्ल्या जातात किंवा बाजारातसुद्धा विकायला येतात ज्या ओल्या शेंगा आहेत त्या. तर इथे जे आहे तर तो आहे गहू ऑब्वियसली, कारण तुम्ही जर माझे कंटिन्यू व्हिडिओ बघत असाल तर तो गहू छोटा होता तर तेव्हापासूनच्या प्रत्येक व्लॉगमध्ये मी जर गावी गेले तर तो तुमच्या माझ्या प्रत्येक व्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटत असेल. सो बऱ्यापैकी जो आहे तर तो आता झालेला होता मोठा आणि बांधाच्या ज्या कडेला आहे तर बऱ्यापैकी लिंबाची झाडं आहेत, तर त्यामुळे त्याचा जो पाला आहे तर तो निखळला होता किंवा गळला होता आणि सगळ्या जे आहे तर ते गव्हाच्या साऱ्यामध्ये किंवा वाफ्यामध्ये तो बऱ्यापैकी पडलेला आहे. तर गहू जो आहे तर तो लावून झाल्यानंतर इथे 2-3 वाफे जे आहे तर ते लावले होते लसूण. तर हा आहे आपला लसूण. तर हा जो लसूण आहे तर तो आपण आता खुरपायला जी आहे सुरुवात करणार होतो. तर इथे बघा यामध्ये अजिबात गवत वगैरे काहीच नाही आहे, पण नॉर्मली तो घ्यायचा आहे आपल्याला हलवून, कारण आपल्याला त्यामध्ये थोडीशी राख टाकायची होती. तर आता राख का टाकतात लसणामध्ये तर ते सांगते मी तुम्हाला. बऱ्याचशा ज्या पाती वगैरे असतात तर त्याला काळ्या कलरचे जे कीटक किंवा आमच्याकडे तर त्याला मवा बोलतात, तर तो बऱ्यापैकी पडतो. तर तो पडल्यानंतर जे आहे तर ती झाडाची ग्रोथ जी आहे तर ती खुंटते किंवा खराब होतात, लवकर वाढत नाही. सो अशा ज्या गोष्टी आहेत तर त्या टाळण्यासाठी यामध्ये टाकायची होती राख. तर हा जो लसूण आहे तर हा अजून छोटा आहे आणि इथे जे होते तर ते हरभरे लावलेले आहेत. याच्या आधीचा जो व्लॉग आहे तर तो तुम्ही नक्की बघा, त्यामध्ये हरभरे आणि गवार जे आहे तर ते आपण कशा पद्धतीने लावलेले आहे ते तुम्हाला नक्की बघायला भेटेल. आणि जे हरभरे होते तर हे हरभरे थोडेसे किडले होते किंवा ओले करून आपण लावलेले आहेत. मी आधीच्या व्लॉगमध्ये सुद्धा तुम्हाला सांगितलेलं होतं. तर ते खूप सारे लावले होते एकाच जागेवरती, 3-3 4-4 5-5. तर त्यामुळे अशा पद्धतीचे जे झुपकेदार आपला जो हरभरा आहे तर तो उगवलेला आहे असं म्हणायला देखील काही हरकत नाही. आणि मध्ये तुम्हाला जे 2-2 पानं दिसतात तर ती लावलेली होती भेंडीची झाडे, तर ती अजून खूप सारी छोटी आहे. तर ती मोठी होईपर्यंत किंवा तोडायला येईपर्यंत जो व्लॉग आहे तर तो नक्कीच मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सो चला पटकन तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या. आणि इथे जे तुम्हाला दिसतात पलीकडच्या वाफ्यामध्ये तर ती होती गवारीची झाडे. शेजारच्या याच्यात लावलं होतं मी हरभरा आणि भेंडी आणि पलीकडे लावली होती ती गवार. आणि बाजूनी ज्या तुम्हाला छोटे छोटे पानं दिसतात तर ती आहेत मिरचीची झाडे. आणि त्याच्या शेजारीच तुम्हाला जर अजून छोटी पानं तुम्ही जर बघितलं तर ती लावली होती मुळ्याची झाडे. तर वरुंब्याला बऱ्यापैकी जे आहे तर ते मुळे छान येतात, तर त्यामुळे ते वाफ्याच्या वरतीच म्हणजे की वरुंबा तर त्याला लावून घेतलेली होती. तर हे सगळं पाहणीचं जे काम होतं तर बऱ्यापैकी ते पाहणीचं काम करून झाल्यानंतर फायनली जी आहे तर ते आता खुरपायला केलेली होती सुरुवात आणि कामाचा केला होता श्री गणेशा असं म्हणायला देखील काय हरकत नाही. तर लहान जेव्हा होते लग्नाच्या आधी तर खूप सारी शेतात कामं केली होती, पण नॉर्मली आता मिस्टर जॉबला आहेत आणि सुट्टीसुद्धा त्यांना नसते, तर गावीसुद्धा खूप सारं जाणं होत नाही. गेलो तर फक्त सुट्टीला जातो, कारण रोज कौस्तुभचीसुद्धा स्कूल असते. तर हा जो अनुभव आहे किंवा ही जी मजा तर ती लहानपणातच खूप सारी घेतलेली होती आणि ही जी कामं आहेत तर ती लहान असतानाच खूप सारी केलेली आहेत किंवा शेतातली जीही काही कामं तर ती आजीने शिकवली आहेत. तिकडून आल्यानंतर घेतला होता छान असा चहा. सो आजचा व्लॉग इथंच संपते. बाय बाय, भेटूया पुढच्या व्लॉग.